मार्गशीर्ष महिना देवीच्या आगमनाचा महिना, कृपेचा महिना आणि घराघरातील प्रकाशाचा महिना असं म्हणतात. या महिन्यात महालक्ष्मी स्वतः पृथ्वीवर उतरते, तिच्या भक्तांच्या घरात दिव्य प्रकाशाची ज्योत पेटवते आणि ज्यांच्या आयुष्यात अडथळे, अंधकार, दुःख असतात त्यांना उचलून शक्तीने भरते. आजची कथा अशाच एका कुटुंबाची, ज्यांच्या घरात दुःखाचे ढग दाटले होते, पण मार्गशीर्षच्या महालक्ष्मीने त्या अंधाराला कापून टाकले. चला सुरू करूया ही बदल घडवणारी सत्यप्रेरित कथा. कोकणातील एक सुंदर गाव, सावंतवाडीच्या डोंगराच्या पायथ्याशी वसलेले नालकोट. स्वच्छ हवा, हिरवे डोंगर, पण गावातील काही घरांत मात्र काळोखाने घर केले होते. गरिबीचा, आजारपणाचा, चिंतेचा. त्या गावात राहत होते सुमित्रा, तिचा नवरा अनंत आणि त्यांची मुलगी वैदेही. घर साधं, पण अडचणी मोठ्या. अनंतला नोकरी गेली होती. सुमित्रा शिवणकाम करायची, पण त्यातून फारसा फायदा मिळत नसे. मुलगी वैदेही हुशार, पण तिचं कॉलेज फी बाकी होती. घरात वादळासारखा ताण, चिंता आणि अशांती पसरलेली. पण सगळ्यात जास्त व्यव व्यवस्थित होती सुमित्रा. रात्री ती सतत एकच विचार करायची, देव माझं ऐकणार कधी? माझं घर सुरळीत होणार कधी? गावात देशभक्त म्हणून एकच व्यक्ती प्रसिद्ध होती, लक्ष्मी आजी. शांत, प्रसन्न चेहरा, जिच्या शब्दात गूढ शक्ती होती. एक दिव एक दिवस सुमित्रा तुटलेल्या मनाने तिच्याकडे गेली आणि म्हणाली, आजी, माझ्या घरात सगळंच उलटं चाललंय, काहीच मार्ग दिसत नाही. आजी शांतपणे ऐकत होत्या. नंतर त्यांनी तिच्या हातावर हात ठेवला. बाई, काळ कठीण आहे हे खरंय, पण देवाने कधीच दार बंद केलं नाही. तूच दार उघडायचं विसरले आहेस. सुमित्रा थक्क झाली. काय करू आजी? आजी हसल्या. आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला. या महिन्यात महालक्ष्मी पृथ्वीवर असते. शेवटच्या गुरुवारी तू महालक्ष्मीचं व्रत कर, रांगोळी काढ, दिवे पेटव आणि ती येईल तुझ्या घरात. तिचं आगमन झालं की अंधकाराचा रेषाही उरत नाही. सुमित्रा विचारात पडली. आजी, माझ्याकडे इतकं काही नाही, पूजेसाठी वस्तूही नाहीत. आजी प्रेमाने म्हणाल्या, महालक्ष्मी वस्तू पाहत नाही, मन पाहते. तू जेवढं शक्य आहे ते कर, बाकी ती स्वतः करून घेते. सुमित्राच्या मनात पहिल्यांदा आशेचा किरण झळकला. त्या गुरुवारच्या आधीच्या दिवसात सुमित्राचं मन संपूर्ण बदललं होतं. ती त्या घाबरलेली वे नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक शांत आशा होती. तिने घर स्वच्छ केलं, फुलं आणली, स्वतः बनवलेल्या रांगोळ्या तयार केल्या, एक लहानशा तुपाचा दिवा ठेवला आणि सगळ्यात महत्त्वाचं, मनापासून देवीचं स्वागत करण्याचा संकल्प केला. वैदेही म्हणाली, आई, सचिन म्हणतोय याने काय होणार? आपली परिस्थिती बदलणार नाही. सुमित्रा फक्त हसली. बघ बाळा, देवीला बोलावलं की ती येते. आपण प्रयत्न करतो, बाकी तिच्या हाती सोडायचं.
शेवटचा गुरुवार आला. सूर्योदय शांत, हवा थंड, आकाशात निळेपणा. सुमित्राचं घर आज अगदी कधी नव्हतं तसं उजळून निघालं. घर स्वच्छ, रांगोळी चमकदार आणि छोटासा तुपाचा दिवा जणू आपल्या प्रकाशाने घर हलकं करत होता. दुपारी पूजा सुरू झाली. धुपांचा सुगंध, घंटीचा नाद, श्री महालक्ष्मी नमचा जप आणि सुमित्राच्या डोळ्यातील भक्ती. सगळं अत्यंत शांत पण दिव्य वाटत होतं. पूजा संपल्यावर सुमित्राने नुसतं मनातच म्हटलं, माई, माझ्या घरात पाऊल टाका. त्या क्षणी घरभर एक हलकी गार झुळूक पसरली. हा वारा साधा नव्हता, तो जणू एक स्पर्श होता, आशीर्वादाचा स्पर्श. पूजा संपल्यानंतर सायंकाळी झाली. घरात दिवा लावून सगळे बसले. तेवढ्यात दारावर हलकसं ठकठक. सुमित्रा दार उघडते आणि दारात उभी होती एक अनोळखी स्त्री. चार चौघातली दिसत होती, पण तिला पाहताच मनात शांतता उतरायची. तिच्या कपाळावर छोटंसं लाल कुंकू होतं, हातात कमळाची पाकळी. तिने विचारले, मला एक थेंब पाणी मिळेल का बाई? दूरवरून चालत आले. सुमित्राने तिला लगेच घरात बसवलं. आल्या आल्या पाणी नाही, तुम्ही आधी गरम चहा घ्या. ती स्त्री चहा घेताना घराकडे पाहत म्हणाली, तुझं घर खूप चांगली ऊर्जा घेऊन भरलंय आज. आज काहीतरी दिव्य केलं आहेस दिसतंय. सुमित्रा आश्चर्याने म्हणाली, हो, आज आम्ही महालक्ष्मीची पूजा केली. ती स्त्री हसली. तिच्या हास्यात इतकी दिव्यता होती की क्षणभर सगळं घर उजळल्यासारखं वाटलं. सुमित्रा विचारात होती की ही कोण साधी स्त्री, ही देवीची यंत्रणा. पहा चहा संपल्यावर ती स्त्री उठली आणि सुमित्राच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, जिथे भगवतीचा दिवा पेटतो तिथे घरात अंधार राहूच शकत नाही. आज तू जे केलंय त्याचा परिणाम तुला पुढच्या सात दिवसात दिसेल. बाई, सुमित्रा म्हणाली काही बोलणार तेवढ्यात ती स्त्री हवेत विलीन होण्यासारखी घराबाहेर अंधारात दिसेनाशी झाली. ती स्त्री नक्की कोण होती? गावात कोणी तिला पाहिलं नव्हतं. तिच्या जाण्याची चाहूलही कोणाला लागली नाही. त्या रात्री मुलगी म्हणाली, आई, ती स्त्री मला वाटलं ती साधी नव्हती. सुमित्राने फक्त एवढंच म्हटलं, ती माणूस नव्हती, ती महालक्ष्मीचं रूप होतं बाळा. सात दिवसात चमत्कार. त्या प्रसंगानंतर घरात आश्चर्यचकित करणारे बदल सुरू झाले. पहिल्या दिवशी अनंतच्या जुन्या नोकरीचा फोन, त्याला आल्या आधीपेक्षा चांगल्या पगाराची ऑफर मिळाली. दुसऱ्या दिवशी वैदेही कॉलेज फी एखाद्या अनामिक दाम्पत्याने भरलेली असल्याचं नोटीस आली. तिसऱ्या दिवशी घरातील आर्थिक परिस्थितीत अचानक सुधारणा, शिवणाच्या कामाला मोठी ऑर्डर मिळाली. चौथ्या दिवशी घरात वाद विवाद थांबले. जिथे मानसिक अंधार होता तिथे आता शांतता होती. पाचव्या दिवशी अनंतच्या आजारी वडिलांची तब्येत सुधारली. सहाव्या दिवशी घरभर प्रसन्न ऊर्जा, गोडवा आणि हलकेपणा जाणवला. सातव्या दिवशी सुमित्राला एक स्वप्न. स्वप्नात महालक्ष्मीचं रूप, तिच्या डोळ्यात कृपा आणि ओठांवर एकच वाक्य, जिथे भक्ती असते तिथे मी स्वतः पाऊल ठेवते. स्वप्नातून उठून सुमित्रा रडू लागली. ती रडत नव्हती, ती कृतज्ञतेने डोळ्यात पाणी आणत होती.
गावात आता एकच चर्चा, सुमित्राच्या घरात देवी आली. त्या रात्री दिसलेली स्त्री महालक्ष्मीचं रूप होतं. त्यांच्या घरात भाग्य खरंच बदललं. गावातील लक्ष्मीबाई आजी म्हणाल्या, मी सांगितलं होतं की ती येईल. तिला वस्तू नको असतात, तिला भक्ती हवी असते. ती म्हणाली, तुझ्या घरातून अंधार गेला. या कथेचा अर्थ खूप खोल आहे. महालक्ष्मी नेहमी आपल्या जवळ असते, पण तिच्या आगमनासाठी आपल्याला मनातील दरवाजे उघडावे लागतात. मार्गशीर्ष महिना खास आहे, कारण या महिन्यातलं भक्तिभाव, शांतता आणि दिव्य ऊर्जा आपलं आयुष्य बदलून टाकते. जिथे दिवा पेटतो तिथे रांगोळी काढली जाते. जिथे मन शांत असतं, जिथे प्रार्थना मनापासून केल्या जातात, तिथे महालक्ष्मी स्वतः येते. आणि जेव्हा ती येते, अंधार दूर होतो, प्रगतीचा मार्ग उघडतो आणि घरभर प्रकाश उतारणारच. ही कथा मार्गशीर्ष महिन्यातली, पण अरिना परिणाम आयुष्यभरासाठी. जिथे भक्ती तिथे महालक्ष्मी प्रसन्न होऊन जाते. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.